तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सोमवारच्या शेळी बाजारामध्ये. तर आज आपल्याला बोकडं खरेदी करायचे आहेत आणि आज बाजारामध्ये भरपूर प्रमाणात शेळ्या पण आलेल्या आहेत, बोकडांचे पिल्ले पण आलेले आहेत. तरी आज भरपूर प्रमाणात शेळ्या पण आलेल्या आहेत, हे तुम्ही बघू शकता. 4 ते 5 महिन्याचे बोकडांचे पिल्ले पण आलेले आहेत, हे बघू शकता. कोणाचे तो?
पिले कुणाचे?
बकरे किती आहेत मामा? बकरे किती आहेत?
व्यापार रुपये 10 किलो द्या. चारला द्या. 7,000 देऊ का लगेच काढून?
चारला ही बकरा आहे.
7,000 म्हणजे नोट किती का?
आता 4,000 मागायला किती किलो धरलं त्याचं वजन? किती धरलं तो हा? किती धरलं?
किती धरलं सांग.
4 किलो आहे का?
तर बघा, ती पांढरं बोकड 7,000 रुपयाला मागितलेलं आहे.
माग ना तू.
द्या, 4.5ला द्या. मग द्यायचे कसं?
हे बघा मित्रांनो, शेळ्या पण आलेल्या आहेत भरपूर प्रमाणात. काठेवाडी पण शेळ्या आलेल्या आहेत. कोणती जाते हो मामा ही? ही काठेवाडी का? तुमच्याच आहेत का सगळ्या? तर बघा मित्रांनो, केवढी मोठी शेळी आहे. हे बघा, बकरे पण आलेले आहेत 3-4 महिन्याचे. आज भरपूर प्रमाणात छोटा माल आलेला आहे.
बरोबर सांगितलं, त्याच्या भावावर सांगितलं.
किती घेतले? किती घेतले?
लई घेतले आम्ही आज, पण आज व्यापार करायला आम्ही.
साहेबांनी किती घेतले?
6 आणि 3 9 आणि ही 5.
हे बघा मित्रांनो, पाटे पण आलेले आहेत, पिल्लेवाले पण आहेत, काही सड्या पण आहेत. किती सांगितले मामा शेळीचे?
शेळीचे 25,000. तीन पिले आहेत म्हणा.
हे बघा मित्रांनो, 3 पिल्लेवाली शेळी आहे,
हा, दोन बोकड आणि एक पाट आहे.
2 बोकडे एक पाट, 25,000 सांगतात मामा. बघा कोणाला घ्यायची असेल तर.
आहे की?
मोबाईल नंबर सांगा.
हा,
सांगा की मोबाईल नंबर.
70
हां
83 64 30 92.
हां. बघा मोबाईल नंबर दिलेला आहे मामाने, जर कुणाला लागत असेल तर. बकरे आज भरपूर प्रमाणात आलेले आहेत. त्या 5 बकऱ्याचे सरासरी 70,000 सांगत आहेत. आज आमच्या इकडे पाऊस पडलेला आहे, नुसता चिखल झाला बाजारात. हे बघा मित्रांनो, काटेवाडी शेळी. सांगा तर किंमत काय? 35,000. नंबर आहे का मोबाईल नंबर सांगा बरं.
घ्या ना, 84 59
84 59 35 11 07.
35 11 07. हा, राहणार कसबेचा डोळा.
राहणार कसबे तडोळा.
कसबेचा डोळा.
बघा कुणाला घ्यायची असेल शेळी तर. तुमच्याकडे असतात का शेळ्या असल्या? बघा ही सगळ्या शेळ्या त्यांच्याच आहेत. बघा ही आहेत, काही शेळी आहे.
हे दोन बकरे.
बघा ही 2 बकरे आहेत तिचे. किंमत सांगतात 35,000. अहो ही गोड्याचे मालक आहेत, ह्यांच्याकडे गोडा बी टॉप क्वालिटीचा, लगन सराई सगळंच करते ती. नंबर सांगा दादा तुमचा.
9604 78 99 13.
9604 78 99 13. गोडा कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा.
प्युअर बिट्टल आहे बघा ह्या काही.
अहो प्युअर बिटल आहे म्हणतात.
प्युअर बिट्टल आहे. 11,000 किंमत आहे बघा ही.
11,000 किंमत आहे. किती महिन्याचं आहे?
हे 2 महिन्याचे.
पाट आहे का बोकड?
पाट आहे पाट.
तुमच्याकडे असेल का कंटिन्यू पिले?
कंटिन्यू किती बी मागा, किती पण आहेत आपल्याकडे.
नंबर सांगा तुमचा.
77 98 07 70 48.
बघा ही काकाचा नंबर आहे. नाव काय तुमचं?
शिवाजी धाकतोडे डिकसळ.
शिवाजी धाकतोडे डिकसळ. बघा कोणाला लागत असले असले टॉप क्वालिटीचे पिल्ले तर ह्यांना कॉन्टॅक्ट करा.
हे बघा मित्रांनो, अजून ही सगळ्या शेळ्या ह्यांच्याच आहेत. शेळ्याची क्वालिटी बघा. काय सांगता एका एका शेळीचं? हा, 22-22 हजार सांगायलेत. गाबणी आहेत का? अहो तिन्ही बी गाबणी आहेत शेळ्या, जवळ आलेल्या आहेत. अहो ही चौथी शेळी. नंबर दिला ह्यांचा, ह्यांना कॉन्टॅक्ट करा जर कोणाला पाहिजे असेल तर. साड्या शेळ्या आहेत बघा. हे बघा मित्रांनो, हे दोन शेळ्या आहेत साड्या. 8,000 सांगतेत, 7,000 मागत आहेत. एक शेळी 7,000 रुपयाने. बकरे लय आलेत आज, 3 ते 4 महिन्याचे. बाबा बी आलेले आहेत पोळ्याचं, बैलाचं, सजावटीचं सामान घेऊन, शेळ्या बकऱ्यांचं. हे बघा मित्रांनो, हे बी बकरेच आहेत. साईडला शेळ्या आहेत. बघा शेळ्या एकदम टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत. हे बघा सर्वात मोठी शेळी बाजारातली काठेवाडी. पिल्ले आहेत का हिच्या मागे? किती आहेत? 3 पिल्ले आहेत बघा सध्या माग. बघा ही बी शेळी बघा केवढी मोठी आहे. काय किंमत सांगितली त्या शेळीची?
28,000.
28,000 सांगतात शेळीची किंमत. नंबर दिला ह्यांचा, बघा ह्यांना कॉल करा जर कोणाला घ्यायची असेल तर. नंबर सांगा बरं एकदा.
9529920285.
बघा नंबर दिलाय. बघा हे काका आहे, ह्यांना कॉन्टॅक्ट करा. शेळ्या बघा एकदम खतरा शेळ्या आहेत. ह्या शेळीचे 28,000 सांगतात. देवानी शेलगावचे आहेत ही मामा. बघा मिक्स माल आहे सगळा, बकरी आहेत, पाटी आहेत. नंबर सांगा बरं तुमचा जर कोणाला घ्यायची असेल तर.
9075 71 9481.
9075 71 9481. कंटिन्यू असेल का तुमच्याकडे? अहो बकरे आहेत 3 ते 4 महिन्याचे, काय पाटी आहेत, हा काही बारके पण पिल्ले आहेत. नंबर दिला ह्यांचा, कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा. गाव कुठलं तुमचं?
जीवन हेरगाव.
देवानी शेलगावचे आहेत.
साड्या आहेत का हो?
का बरं?
गाभण आहेत का दोन्ही बी? दोन शेळ्या आहेत, दोन्ही बी गाभण आहेत. काय किंमत सांगितली एकाची?
त्याची 12,000.
आणि त्या पलीकडलीची?
17,000.
हो का, हिची 12,000, पलीकडली 17,000. जर कोणाला घ्यायची असेल तर ह्यांना कॉन्टॅक्ट करा. नंबर सांगा बरं, नंबर सांगा की तुमचा.
72 18.
72 18.
02 19 21.
02 19.
21.
21. शेळ्या बघा, एकदम टॉप क्वालिटीच्या आहेत.